आज आपण देवीचे नवरात्र कधी सुरुवात होत आहे, घटस्थापना आपण कधी करावी, तसेच या संपूर्ण देवीच्या पर्वकाळामध्ये आपण नेमकी कोणती व कशी उपासना करावी याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावेत, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी देवीचे नवरात्र सुरुवात होत आहे. या दिवशी आपण घटस्थापना करावी. या संपूर्ण देवीच्या नवरात्रामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. असंख्य भक्तगण या देवीच्या नवरात्रामध्ये उपवास करतात. या शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व हे मानले गेलेले आहे. हा भगवतीचा पर्वकाळ विशेष मानला जातो. या भगवतीच्या पर्वकाळामध्ये अनेक प्रकारच्या पूजा, होम हवन हे केले जातात. आपल्याला काही स्तोत्र मंत्र पठण करता येत असतील तर ते आपण भगवतीचे स्तोत्र मंत्र पठण करावेत, किंवा आपल्याला ते जर म्हणता येत नसतील तर त्या स्तोत्र मंत्राचे आपण या भगवतीच्या नऊ दिवसाच्या पर्वकाळामध्ये त्याचे श्रवण करावे. गुरुवार तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस अश्विन शुक्ल प्रतिपदा या दिवशी भगवतीचे शारदीय नवरात्र हे सुरुवात होत आहे. या दिवसाचा घटस्थापनेचा विशेष मुहूर्त हा सकाळी सूर्योदयापासून म्हणजेच सकाळी साडेसहा ते साडेनऊ पर्यंत असेल. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी साडे अकरा ते बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत घटस्थापना ही करून घ्यावी. संपूर्ण दिवसभर प्रतिपदा ही तिथी असल्या कारणाने आपण सूर्यास्तापर्यंत कधीही घटस्थापना करू शकतात, परंतु ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळी साडेसहा ते साडेनऊ किंवा साडे अकरा ते बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत घटस्थापना ही करून घ्यावी. शुभ मुहूर्तावर घटस्थापना केल्यास आपल्या घरामध्ये आनंदाचे व ऊर्जादायक वातावरण हे निर्माण होते. घटस्थापना करण्यापूर्वी आपण मंदिराची व मंदिराच्या बाजूची स्वच्छता करून घ्यावी, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच भगवतीचा निवास हा असतो. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कूष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रिश्च महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः.
या श्लोकाप्रमाणे पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, षष्ठं कात्यायनी तिच्या, सहाव्या दिवशी कात्यायनी आणि सातव्या दिवशी कालरात्री, तसेच आठव्या दिवशी महागौरी आणि शेवटच्या म्हणजेच नवव्या दिवशी सिद्धिदात्री अशा देवीच्या नऊ रूपांची पूजा या नवरात्रीच्या पर्वकालामध्ये विशेष करून केली जाते. या अश्विन महिन्यात नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुर या राक्षसाबरोबर प्रचंड मोठं युद्ध केले आणि दहाव्या दिवशी त्याच्यावर विजय मिळवला. त्याच दिवसापासून दुर्गा माता आणि तिच्या नऊ रूपांची पूजा या पर्वकाळामध्ये केली जाते. या नवरात्रीच्या पर्वकाळामध्ये दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपाने पृथ्वीवर असते असे मानले जाते. त्यामुळेच या नवरात्रीच्या पर्वकाळामध्ये केली जाणारी पूजा आराधना ही विशेष मानली जाते. नवरात्रीमध्ये आपण देवीसमोर अखंड दिवा हा लावून ठेवावा. हा संपूर्ण नवरात्राचा उत्सव आणि पर्वकाल आपण आनंदाने व उत्साहाने साजरा करावा. भगवती आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो अशी सदिच्छा देतो आणि भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.